Solapur जिल्ह्यातील अकरा नगरपरिषद आणि एक नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदासाठी एकशे सेहेचाळीस अर्ज उमेदवारांनी दाखल केले असून नगरसेवक पदाच्या दोनशे एकोणनव्वद जागांसाठी तब्बल दोन हजार दोनशे सदुसष्ट अर्ज दाखल झाले आहेत. अनगर नगरपंचायतीच्या सतरा नगरसेवक बिनविरोध झाले असून नगराध्यक्षपदासाठी दोन अर्ज दाखल झाले आहेत. करमाळ्याच्या नगराध्यक्षपदासाठी पंधरा अर्ज दाखल झाले असून नगरसेवक पदाच्या वीस जागांसाठी दोनशे पंचावन्न अर्ज दाखल झाले आहेत. दुसरीकडे अक्कलकोटच्या नगराध्यक्षपदासाठी अकरा अर्ज तर नगरसेवकांच्या पंचवीस जागांसाठी एकशे त्रेसष्ट अर्ज दाखल झाले आहेत. तर दुधनीच्या नगराध्यक्षपदासाठी सात अर्ज तर नगरसेवकांच्या वीस जागांसाठी सत्त्याण्णव अर्ज दाखल झाले आहेत. अकलूज नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी सात अर्ज तर नगरसेवकांच्या सव्वीस जागांसाठी एकशे छत्तीस उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. तर पंढरपूरच्या नगराध्यक्षपदासाठी आठ अर्ज तर नगरसेवकांच्या छत्तीस जागांसाठी तीनशे सहासष्ट अर्ज प्राप्त झाले आहेत. आणि मंगळवेढ्याच्या नगराध्यक्षपदासाठी सतरा अर्ज तर नगरसेवकांच्या वीस जागांसाठी एकशे ऐंशी अर्ज दाखल झाले आहेत. कुर्डुवाडी नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी दहा अर्ज दाखल झाले असून नगरसेवकांच्या वीस जागांसाठी एकशे चव्वेचाळीस अर्ज दाखल झाले आहेत. बार्शीच्या नगराध्यक्षपदासाठी दहा अर्ज दाखल झाले असून बेचाळीस जागांसाठी दोनशे चौऱ्याऐंशी अर्ज दाखल झाले आहेत. तर मंगळवेढ्याच्या नगराध्यक्षपदासाठी आठ अर्ज दाखल झाले असून नगरसेवकांच्या चोवीस जागांसाठी चौऱ्याऐंशी अर्ज दाखल झाले आहेत. याशिवाय सांगोल्यात नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी सर्वाधिक एकतीस अर्ज दाखल झाले आहेत. तर नगरसेवकांच्या तेवीस जागांसाठी एकशे अडोतीस अर्ज दाखल झाले आहेत. तर मोहोळच्या नगराध्यक्षपदासाठी अठरा अर्ज तर नगरसेवकांच्या वीस जागांसाठी एकशे अडुसष्ट अर्ज दाखल झाले आहेत.